नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या swaminchi kanya या चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत तुळ राशीच्या जातकांचा स्वभाव, त्यांचे वा भाग्य आणि आगामी काळात त्यांच्यासाठी काय खास घडणार आहे. तुळ राशीचे जातक अत्यंत संतुलित, न्यायप्रिय आणि आकर्षक व्यक्तिमत्व असतात. इतरांशी प्रेमाने वागणे, गोड बोलणे आणि सौंदर्याची जाण असणे हे त्यांचे वैशिष्ट्य. त्यांना वादविवाद आवडत नाही, पण न्याय मिळण्यासाठी ते ठामपणे उभे राहतात. त्यांचा ग्रह आहे शुक्र, म्हणूनच कला, संगीत, सौंदर्य याकडे त्यांचा विशेष कल असतो. कामाच्या ठिकाणी लोकांना जिंकून घेण्याची क्षमता त्यांच्यात असते. भागीदारी काम करणं, टीम वर्क करणं यामध्ये ते पुढे असतात. पुढच्या काळात आर्थिक श्रेय वाढेल, पण खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचे आहे. अचानक येणारे फायदे मिळू शकतात. विशेष ज्या कामात सौंदर्य, कला, डिझाईन किंवा कम्युनिकेशन आहे त्यात मोठा यश मिळेल. प्रेमाच्या बाबतीत तुळ राशीचे लोक अतिशय निष्ठावान असतात. जोडीदाराबरोबर प्रामाणिक राहणे, त्यांची काळजी घेणे त्यांना स्वाभाविक असते. पुढील काळात नवीन प्रेम संबंध जुळण्याची किंवा नात्यात गोडी वाढण्याची शक्यता आहे. विवाहितांसाठी काळ एकमेकांच्या जवळ येण्याचा असेल. मानसिक ताण टाळा, कारण विचारांमध्ये जास्त गुंतून राहिल्याने आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. सकस आहार आणि हलका व्यायाम लाभदायक ठरेल. शुक्रवारच्या दिवशी देवीची उपासना केल्याने उत्तम आरोग्य लाभेल. भाग्य तुमच्या पाठीशी आहे, पण निर्णय घेण्यात घाई करू नका. पांढरा, गुलाबी आणि निळा रंग तुमच्यासाठी शुभ मानला जातो. शुक्रवारच्या दिवशी रंगी गरिबांना गोड धान्य दान करा. रोज ओम श शनिराय नमः किंवा ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप केल्याने चांगले फळ मिळेल. मित्रांनो, ही होती तुळ राशीची खास माहिती. तुम्हाला ही स्क्रिप्ट कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हो, आणखी अशाच आध्यात्मिक व प्रेरणादायी माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.